प्रधानमंत्री पीक विमा योजना तालुका शेतकरी सुविधा केंद्रावर गर्दी. मेहकर शिवाजीनगर म्हाडा कॉलनी या ठिकाणी शेतकरी पीक विमा योजना सुविधा केंद्रावर शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली. Maharashtranews24liveचे प्रतिनिधी भानुदास पवार तसेच भिकाजी दाभाडे हे त्या ठिकाणी गेले असता शेतकऱ्यांच्या समस्या व तक्रारी जाणून घेतल्या, परंतु कार्यालय बंद दिसून आले. शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात रोष दिसून येत होता. नंतर कर्मचारी यांना फोन करून बोलावून घेतले आणि कार्यालय उघडण्यात आले. त्या ठिकाणी तालुका पीक विमा कर्मचारी यांच्यासुद्धा प्रतिक्रिया जाणून घेण्यात आल्या. त्यांनी शेतकऱ्यांबद्दल अडीअडचणी कशा दूर होतील त्याबद्दल माहिती सांगितली. शेतकऱ्यांचे अर्ज व पावत्या जमा करण्यात आल्या. शक्य तेवढ्या लवकर शेतकऱ्यांच्या समस्या दूर करू कसे असे कर्मचारी यांनी सांगितले. Maharashtranews24live जिल्हा प्रतिनिधी भानुदास पवार तसेच कॅमेरामॅन प्रतिनिधी भिकाजी दाभाडे यांच्यासह मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
नमस्कार, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत आहे. मी जिल्हा प्रतिनिधी भानुदास पवार. मी मेहकर या ठिकाणी म्हाडा कॉलनीमध्ये पीक विम्याचे ऑफिस आहे. या ऑफिसमध्ये आतापर्यंत ते कर्मचारी आलेले नाही आणि या ठिकाणी बरेच शेतकरी मंडळी आलेली आहे आणि त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. नाव सांगा.
मी शिवाजी संजयराव काळे, राहणार कल्याणा. मी येथील शेतकरी असून, कारण ज्यावेळेस आमचं पिकाचं नुकसान होते, आम्ही सोयाबीनची पेरणी केल्यानंतर आम्ही विमा फाडतो. विमा घेतल्यानंतर ज्यावेळेस पिकाचं खरोखर नुकसान होते त्यावेळेस आम्ही त्यांना तक्रार करतो आणि तक्रार केल्यानंतर तरी आमचे पैसे, पीक विम्याचे पैसे येत नाहीत. काही जणांचे पैसे येतात, काही जणांचे पैसे येत नाहीत. आणि बरेचसे काही शेतकरी असे आहेत की ते शेतकरी अशिक्षित आहेत, त्यांच्यावर लहान मोबाईल आहेत आणि त्यांना तक्रार काय आहे आणि ते समजत नाही. त्यामुळं या पीक विम्याचं प्रशिक्षण पाहिजेत. त्यांचं साहेबांना आम्हाला सांगलं पाहिजेत की बा तुम्ही या या प्रकारे पीक विमा काढल्यानंतर जर तुम्हाला खरोखर नुकसान होत असेल पिकाचं तर तुम्ही अशा पद्धतीने तक्रार करा. आणि ज्यावेळेस त्यांची शेती पीक विम्याची पिकाची पाहणी करण्याकरता त्यांचे जे कर्मचारी येतात ते कर्मचारी एकाच ठिकाणी बसून तो पूर्ण सर्वे झाला असं करतात आणि बरेचसे शेतकरी 10% शेतकऱ्यांचं फक्त ते सर्वे करतात आणि बाकीच्या शेतकऱ्यांपर्यंत ते पोचत नाहीत आणि ज्या शेतकऱ्यापर्यंत ते पोचत नाहीत अशा शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान होते. याची शासनानं दखल घ्यावी ही शासनाला आमच्या शेतकऱ्याच्या वतीने ही आम्ही नम्र विनंती करतो.
ठीक आहे. आपले काय तक्रार आहे?
तक्रार माझी हीच आहे की बुवा जसं मी सुधीर नानासाहेब बाबुलकर, राहणार जानेफळ. माझी तक्रार हीच आहे की बुवा जेव्हा अतिवृष्टी होते आणि अतिवृष्टी झाल्यानंतर त्याची आपण दुसऱ्या दिवशी तक्रार करतो. ती तक्रार केल्यानंतर जे काही या शासनाचे जे लोकं असतात ते पीक पाहणी करण्याकरता किंवा काय नुकसान झालं किंवा काय नाही हे पाहण्याकरता काही एका मोजक्याच ठिकाणी येतात आणि ते तिथंच हे राहतात. त्यांची आणि आमची काही भेट होत नाही आणि त्यामुळं ती भेट न झाल्यामुळं आम्ही याच्यापासून असंच वंचित राहतो. त्यामुळं ही तक्रार आहे आमची.
तुमचं काय म्हणणं आहे?
पहिलं नाव सांगायचं का? पांडुरंग गुलाबराव देशमुख, मी अंधरुडचा. विमा आम्हाला, मला शिक्षण नाही आहे, मी विमा काढलेला आहे, पण त्याचा काहीच उपयोग होत नाही असं ठरलेलं आहे. कारण की माझ्या हाती पावती असून याचं काहीच नाही. लोकांना, आमच्या शेजाऱ्यांना पैसे भेटले, मला पैसे भेटले नाही.
किती दिवसापासून तुम्ही चक्रा मारून राहिले?
3 दिवसापासून मी चकरा मारून राहिलो.
आतापर्यंत ते
झिरो बॅलन्स दाखवून राहिलं.
आपलं काय म्हणणं आहे?
माझं बी नाव विकास दिलीप गवळी, मी लोणीगवळीचा आहे.
जोरात बोला.
लोणीगवळीचा आहे मी. माझं बी 2-3 दिवस झाले मी असेच चकरा मारायला लागलो. शेजारच्यांना पैसे भेटले, मला काही भेटले नव्हते. मी बी तक्रार केली होती, पण जे मुलं येतात ना गावात क्लेम करायसाठी, तर त्याची आणि माझी काही भेट झालीच नव्हती.
अंबादास ज्ञानबा नागरिक, मोळी. माझी हीच तक्रार की विमा भरलेला आहे, सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत, गावात मुलं आले ते त्याच्यावर बी तक्रार केलेली आहे, तरीसुद्धा विमा भेटलेला नाही. चकरा मारणं सुरू आहे, नुसते पेट्रोललेच पैसे चालले, पैशाचा पत्ता नाही.
बोला, या पुढे या समोर.
माझं नाव बाळू मांगू चव्हाण, मी देऊळगाव साक्रीचा आहे. क्लेम केलं, परंतु अद्याप तरी विमा मिळाला नाही आम्हाला. यील्ड बेसमध्ये दाखवते, पेंटिंगमध्ये मिळेल मिळेल असं चालू आहे आम्हाला. 8 दिवस झाले आम्ही चकरा मारू लागलो आम्ही.
किती 8 दिवस झाले ना?
हो.
आपल्याला तेच तेच हेच कोणी बोलता आणखी? या समोर.
ना बाकी काही.
माझं नाव विष्णू शिवाप्पा पेसके, मी राहणार हिवरा खुर्द. मी विमा काढलेला आहे, पण आजपर्यंतही मला एकही रुपया मिळालेला नाही. मी आज 4 दिवस झाले तिथे चकरा मारत आहे.
आणखी कोणी बोलणार?
मी पांडुरंग राजाराम सपकाळ, गणपूर येथील शेतकरी असून वारंवार येथे ऑफिसवर येऊन आम्ही जे विमा भरलेला आहे, हे जे कार्यकर्ते पाठवतात ते गावामध्ये ते 2-4 त्यांचे मुलं त्यांच्या ऑफिसमधले ते येतात आणि पैसे घेऊन त्या विम्याचं ते फक्त ज्यांनी ज्यांनी पैसे गेले त्याचेच फक्त तक्रार करतात आणि बाकी गावात काही हिंडत नाहीत. असे 10-20 लोकं घेतात आणि परत वापस येतात. आम्ही इथं कागद घेऊन तर इथं मग आमचं त्याच्यामध्ये नावच येत नाही. तर आम्ही त्याच्यापासून खूप वंचित आहेत बरेच शेतकरी. तरी याची सरकारने दखल घ्यावी आणि मी संघर्ष समितीच्या वतीने सरकारला असं म्हणजे ऑफिसवाल्यांना असं आवाहन करतो की त्यांनी याची नोंद घेऊन हे शेतकऱ्यांचा सर्व फायदा झाला पाहिजे. बस, जय हिंद, जय भारत.
बोलणार?
कोणी बोलणार?
हे बघा, यील्ड बेस म्हणजे उत्पन्नावर आधारित क्लेम असतो. ज्या शेतकऱ्यांची वैयक्तिक तक्रार असते त्या शेतकऱ्याला वैयक्तिक तक्रारीचे पैसेही अलग नाही मिळतात आणि ज्याचे यील्ड बेसमध्ये उत्पन्नावर आधारित क्लेम बसला त्याचे पैसे अलग मिळतात. अशा शेतकऱ्यांना दुहेरी नुकसान भरपाई मिळत असते.
नाही, तुम्ही ऍक्सेप्ट करता मग त्याचं काय?
हे बघा, ज्या तक्रारी एक्सेप्टेड असतात त्यांना पैसे मिळतात. कंपनी तुमची तक्रार स्वीकारली आहे, त्या सर्वे वगैरे होऊन त्याचे पैसे मिळत असतात. ते प्रोसेस आहे. एक्सेप्टेड शेतकऱ्यांना पैसे मिळतात. आपण ते चेक करतो इथं ऑफिसला.
4 ते 5% लोकांचीच तक्रार असते, त्यालाच भेटतात.
साहेब, सर्वे छाती देत नाही ना.
जे छाटपोले असतात त्यालाच भेटतात.
शेतकरी
कंपनीवर तर काय करायचं? सर,
नुकसानीची करायची का कोणती तक्रार?
भेटले म्हणजे झालं का? 100% लोकांना पीक विमा मिळायला पाहिजे. 4 ते 5% लोकांना मिळायला नको, सर्व लोकांना मिळायला पाहिजे.
सर्व शेतकऱ्यांना पैसे मिळालेच पाहिजे. ज्या त्या आता काही काही लोक ज्याच्याजवळ मोबाईल नाहीत असे लोक तक्रार करू शकत नाहीत, यांना बी आपल्या इन्शुरन्स कंपनीनं पैसे टाकायलाच पाहिजेत. नाही सामान्य जनतेच्या मरण होऊन राहिलं ना, काही फायदा नाही. आता काकांनी जे सांगितलं की बुवा आमच्याजवळ साधा मोबाईल आहे, ते कशी तक्रार करणार आहेत? आता मुलं बाहेर गावी येतं, काय तक्रार करणार आहे? शेती 4 एकर आहे, यांनी पोट भरायचं का MEHKAR याचं तक्रार करायला? मी हिवरा खुर्द, मी गणेश श्रीकिसन हिवरकर.
नाव सांगा. ठीक आहे, कोणाला बोलायचं आणखी? ठीक आहे, धन्यवाद.